पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर नारायणगाव येथील बाह्यवळण रस्त्यावरील प्रस्तावित खोडद नारायणगाव भुयारी मार्ग होणार की मुख्य महामार्गावर उड्डाणपूल होणार याविषयी मोठी उत्कंठा लागली होती. गेले अनेक दिवस या रस्त्यावरील पुलाचे काम रखडले होते, परंतु हा रस्ता कसा होणार याविषयी स्थानिक बाधित शेतकरी व ग्रामस्थांमध्ये कुतूहल निर्माण झाले होते. दरम्यान मोठ्या पोलीस बंदोबस्तात या रस्त्यावरील काही टपऱ्या व नामफलकांचे अतिक्रमण काढण्यात आज सुरुवात झाली. या दरम्यान जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी दिलीप शिंदे, स्थानिक ग्रामस्थ तसेच विद्यमान उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे यांची नारायणगाव पोलीस स्थानकात या उड्डाणपुलाच्या उभारणीबाबत व अतिक्रमण काढण्याबाबत बैठक पार पडली. दरम्यान हे काम सुरळीत सुरू होणार असल्याचे दृष्टीपथात येत असतानाच नारायणगावचे उपसरपंच व बाधित शेतकरी योगेश उर्फ बाबू पाटे यांनी या महामार्गावरील चौकात यापूर्वी एका महिलेचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर तेथे ब्लॅक स्पॉट कोणी जाहीर केला असा सवाल केला, परंतु हा ब्लॅक स्पॉट जाहीर कोणत्या निकषावर आधारित केला आहे असे विचारून उपसरपंच पाटे यांनी ब्लॅक स्पॉट जाहीर करणाऱ्या अधिकाऱ्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही असे उद्गार काढले. याचवेळी त्यांनी स्थानिक नेते, माजी आमदार तसेच विद्यमान खासदार व इतर नेत्यांचे नाव न घेता त्यांच्यावर बोचऱ्या व शेलक्या भाषेत टीका केली. नेमके योगेश पाटे काय म्हणाले पाहूयात.
रोष कोणावर?
रोष सगळ्यांवर, सगळ्या प्रशासनावर, इथल्या सगळ्या स्थानिक राजकारण्यांवर, इथल्या सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केला ते सगळ्यांवर रोष. हे एकट्याचा रोष आहे का? नाही. इथं उड्डाणपूल करताय तुम्ही, आता परत खडकवाडीच्या उड्डाणपुलाला तुम्ही प्रयत्न करताय, म्हणजे नक्की तुमचं काय? बरं, जे उड्डाणपुलाची मागणी करतात पहिली त्यांनी त्यांचा अंतरंग बघावं. यांनी शासकीय जमिनींवर अनेक ठिकाणी अतिक्रमणं केलीत, यांच्या भिंती, यांची गॅरेज ही पण बघावीत. आम्हाला त्या खोलात जायचं नाही का, कारण व्यक्तिगत वादातून हा विषय घेण्यासारखा एवढे आम्ही खालच्या पातळीवर उतरणार नाही, पण जे उतरलेत त्यांना शुभेच्छा आहेत.
तुम्ही मगाशी म्हणाला का बुवा काही स्थानिक लोकांनी हे करतात किंवा काही कुठेतरी हे करतात, परंतु ऐका ना, परंतु तुमच्याच
तुम्हाला माहिती आहे साहेब,
सूरज वाजगे
तुम्हाला सगळं माहिती आहे कोण कोण प्रयत्न करत होतं.
नाही, नाही, आता कसं आहे, तर आम्हाला काय कळणार ना.
सूरज वाजगे जरी समोर चेहरा असला त्याच्या मागे काम करणारी भरपूर मंडळी आहेत ना, असू शकतात ना, त्याला काय आता आहेच सगळेच.
मग आमदार बेनके, माजी आमदार, आमदार कोल्हे साहेब,
मी तुम्हाला तेच सांगतोय की
भाजपचे नेते
सगळं मी तुम्हाला काय म्हणतोय, जे काम करणारी मंडळी आहे,
साहेब, तुम्ही असं नाव का घेत नाही?
सर, पण खासदारांनी आपले
मी नाव घेऊन काय करू? आमचं नुकसान झालं ते झालंच आहे, त्यांचं नाव घेऊन काय करू मी? त्यांचं जे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं आमचं नुकसान करायचं होतं ते त्यांनी केलंय.
त्यांनी काय समजायचं ना मग, पुढारी पुढारी कोण पुढारी ना?
खासदारांनी शब्द पाळला नाही का?
लोकांना नाही, खासदारांनी मला त्याही वेळेस सांगितलं होतं आणि आपण मी त्याही वेळेस संपर्कात होतो की साहेब तुम्ही आम्हाला 3 मीटरचा उड्डाणपूल करायला आमचा विरोध असणार नाही, पण आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी हीच होती का जेणेकरून आमचे 2 रुपये आम्हाला मिळाले असते, आमचे अर्थार्जन झालं असतं, आम्हाला बाकीचं काही याच्यातून आउटपुट वेगळा काही नव्हताच. पण आता चला, जे झालंय ते चांगल्यासाठी होतं असं म्हणावं लागेल. कारण मला वाटतं ज्यावेळेस हा उड्डाणपूल 90 साली रस्ता मंजूर केला त्यावेळेस सुद्धा जाणीवपूर्वक आमच्या जमिनींमधून तो रस्ता गेला पाहिजे यासाठीचा प्रयत्न झाला. परंतु 2000 जेव्हा उड्डाणपूल झाला चांगले दर मिळाले आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं भलं झालं असं म्हणू शकतो. ते वाईटातून हे चांगलं घडत असतं या मताचा मी आहे.
त्याच वेळेला तुमचे जे सहकारी आहेत आशिष माळवदकर यांनी लेटर दिल्याचं कळतं बायपासला बाबा उंची कमी करावं म्हणून, आणि त्यासाठी इथले याचा जो मारवाडीतला जो पूल आहे त्याची उंची कमी केली त्यावेळेस.
नाही काय, ती 5.5 मीटरचीच आहे, ती उंची काही कमी केलेली नाही. त्याच्या घालून ट्रक जातात, गाड्या जातात, तो काही उंची ती कमी केलेली नाही, ती पण नाही ती पण नाही. मग आमचं म्हणणं तेच होतं की दोन जर तुम्हाला उड्डाणपूल 500 300 मीटरवर आहे तर वेगळ्या उड्डाणपूल तुम्ही सर्व्हिस रोड केले असते तरी चाललं असतं ना. ज्याला जायचं आहे, ज्याला जीवाची भीती वाटते तो सर्व्हिस रोडने जातो. आता पूनम चौकात हॉस्पिटल आता अनेक वेळा ॲक्सिडेंट झाले, आतापर्यंत गाड्या पलटी आल्या, मग काय तिथं काही उड्डाणपूल केला का तुम्ही? जीव जाणं हे कोणासाठी दुर्दैवी आहे, परंतु याचा अर्थ रस्त्याची आपण जी सुरक्षा आहे ती पण आपण पाहिली पाहिजे ना.
सर्कल केला असं तरी चाललं असतं.
चाललं असतं ना, काय अडचण होती?
या कामामध्ये तुम्ही अडथळा आणणार असं गृहीत धरून पोलिसांनी तुम्हाला काहीतरी नोटीस बजावलं होतं. पोलीस स्टेशनला तुमची बैठक झाली, बैठकीमध्ये काय ठरलं?
बैठकीत ठरलंय बुवा, आमच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करून द्याव्यात, शासनाने आमच्या बरोबर काम करावं, आमचं काही म्हणणं नाही. आता काय जे झालंय शासनाने राजाने मारले कोणाकडे मागायचं नाही, नाही का?
मग तुमच्यावर अन्याय झालाय.
अन्याय झालाच आहे ना साहेब. पण हे नक्की का ज्या प्रशासनाने हा ब्लॅकस्पॉट जाहीर केला आणि त्याच्यानंतर हा उड्डाणपूल केलाय त्यांना मात्र कोर्टात खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ते सगळे अधिकारी कामाला लावणार हे आज तुमच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात सांगतो. कारण एक ॲक्सिडेंट झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशात कुठंच अशी घटना नाही का एक ॲक्सिडेंट झाला, एक मृत्युमुखी पडल्यानंतर RTOने इथं ब्लॅकस्पॉट जाहीर करावा. हे राजकीय धरून काम केलेलं आहे आणि हे निश्चित स्वरूपात सांगतो, ह्या सगळ्या लोकांना या गोष्टीचा परिणामांना तोंड द्यावं लागणार.
बस.